बौद्धधम्मीय सेवा समिती पुणे. ऐतिहासिक पुणे शहरात प्रथमच तथागत गौतम बुद्ध यांच्या श्रीलंकेतून अस्थिधातू आलेले आहेत. बौद्ध धम्म समतावादी, विज्ञानवादी, मानवतावादी धम्म होय. गौतम बुद्ध यांनी मानवजातीला प्रज्ञा, शील, करुणा या तत्वांची शिकवण दिली. बौद्ध धम्म हा स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, करुणा, मैत्री, प्रज्ञा, मानवी मूल्ये, विज्ञानवाद या तत्वाला पुरस्कर्ता आहे. ऐच्छिक ध्येयप्राप्तीतील येणारे अडथळे बाजूला सारत बुद्धाने दिलेला क्रांतिमंत्र अत्तदीप भव म्हणजेच स्वयंप्रकाशित होणे होय. याच पथाने पुढे चालायचे असते. चला तर मग जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्ध यांच्या अस्थिकलशाचे दर्शन घेऊया.
Mic. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. याचना करतोय.
आयोजित करण्यात आलेल्या ऐतिहासिक पुणे शहरामध्ये प्रथमच तथागत भगवान गौतम बुद्धांच्या श्रीलंकेतून येणाऱ्या अस्थिधातू कलशाच्या दर्शन सोहळ्याकरता उपस्थित असणाऱ्या विविध क्षेत्रातील सर्व मान्यवरांचे, विविध वृत्तपत्र आणि विविध वृत्तपत्रांचे प्रतिनिधी या सगळ्यांचंच मनपूर्वक हार्दिक स्वागत. विश्रांतवाडी परिसर, त्याचप्रमाणे पुणे शहरातील अबलावृद्ध नरनारी, विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी आणि शहर तथा महाराष्ट्र राज्यातून आलेल्या सर्व बौद्ध उपासक उपासिकांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करत असताना विचारपीठावरती उपस्थित असणाऱ्या पूजनीय वंदनीय भिक्खूगण यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. बौद्धाचार्य रामकृष्ण वाघमारे यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करत असताना संयोजन समितीला अतिशय आनंद होत आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या अस्थिकलशाचे दर्शन करण्याकरता अत्यंत विनम्र भावे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या चरणी माथा लावून गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा.
या ठिकाणी फक्त आयोजक थांबणारे, कृपया गर्दी करू नका. धम्माचा कार्यक्रम आहे, शांततेने घ्या. कुणीही ते थांबवणार स्टेजवर कृपया विनंती आहे. फक्त भंतेगण स्टेज
मंत्रमय जयघोषामध्ये भंते नागघोष महाथेरो.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित पूजनीय भिक्खू संघ, धम्ममंचकार प्रामुख्याने उपस्थित असलेले माननीय आनंदराजजी आंबेडकर, माननीय बापूसाहेबजी पठारे तथा सर्व मान्यवर, सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आज आपल्याला भगवान बुद्धांच्या अस्थीचं दर्शनाचा आपल्याला लाभ होत आहे. आपल्या सर्वांचं पुण्यकर्म आहे की आज आपल्याला भगवान बुद्धांच्या अस्थीचा दर्शनाचा लाभ होत आहे. या अस्थि दर्शनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी प्रथमतः पूजनीय भदंत रेवत श्रीलंका, माननीय आनंदराजजी आंबेडकर व माननीय बापूसाहेबजी पठारे, भगवान बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची मेणबत्ती, अगरबत्ती तथा पुष्पाने पूजा होईल. बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. एक वेळ वंदन करा. बुद्धं नमामि. स्वाक्खातो भगवता धम्मो, धम्मं नमस्सामि, धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, संघं. प्रामुख्याने उपासिका देखील आहेत. आपण एक क्षमा याचना आणि त्रिसरण आणि पंचशील ग्रहण करण्याची याचना सामूहिकरित्या करायची आहे. गच्छामि.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tisaraṇagamanaṃ sampuṇṇaṃ.
Ahaṃ bhante.
Pāṇātipātā ve sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādetha.
Ahaṃ bhante.
Sādhu.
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 Buddhaṃ namāmi.
Buddhaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi. तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म अवघ्या विश्वामध्ये पोचविण्याचं काम आपल्या मंगलवाणीतून वंदनीय पूजनीय भंते रेवन्य करतायत. आपले लोकप्रतिनिधी म्हणून बापूसाहेब पठारे हे त्यांचं या ठिकाणी चिवरदान देऊन स्वागत करतायत. पाठोपाठ वंदनीय पूजनीय भंते वेल विविध शरणत्रय थेरो हे श्रीलंकेवरून आलेले आहेत. एकेकाने द्या. मी सर्जेरावजी आपल्याला विनंती करणार आहे, सुरेंद्र दादा आपल्याला विनंती करणार आहे, युवराजजी एका पाठोपाठ एक या आणि आपण वंदनीय पूजनीय भंतेगणांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. नितीन भाऊ गजवी आपल्याला सुद्धा विनंती करतो, विवेक भाई आपल्याला पण विनंती करतो, कृपा करून कोणी इकडे येऊ नका. पोलीस आता माझी विनंती आहे, पोलिसांना माझी विनंती, इथे कोणाला येऊ देऊ नका आत्ता.
हॅलो.
हा.
अस्थि दर्शनाला सुरुवात होणार आहे थोड्याच वेळाने. आताच प्लीज येऊ नका. चिवरदान झालं की अस्थि दर्शन.
दोन पोलीस कर्मचारी ज्यांची धम्मावरती श्रद्धा आहे आणि अशा सगळ्याच कार्यक्रमांमध्ये आपण आमच्या पाठीशी असता, मी आपल्याला विनंती करणार आहे, दोघे इकडे थांबा आणि दोघे इकडे जर थांबलात तर जे आपले उपासक आहेत तिथे येणार नाही आणि कार्यक्रमाची सुसूत्रता राहील आणि तुमच्या ऋणांमध्ये राहणं मला खूप आवडेल.
पूजनीय डॉक्टर हर्ष बोधी औरंगाबाद यांनाही चिवरदान होत आहे.
सर्जेरावजींना विनंती करतो, भंते नागोश यांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. जैन मास्टर गजभिये सरांना घेतलं ना, नितीन भाऊ गजभिये सरांना मी विनंती करतो. जैन प्रियदर्शी महाथेरो, वंदनीय प्रियदर्शी महाथेरो नागपूर, डॉक्टर धम्मोदय महाथेरो नागपूर, डॉक्टर भदंत हर्ष बोधी महाथेरो औरंगाबाद.
यात्राचं प्रारंभ या पुणे शहरातून होणार आहे.
पुणे शहरातून होत असताना आनंदाची गोष्ट अशी आहे की अस्थि यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भ्रमण करून मध्य प्रदेशमध्ये समाप्ती होणार आहे. आपल्या सर्वांचं भाग्य आहे की या ठिकाणी या आपल्या पुणेकरांना, त्यातल्या त्यात विश्रांतवाडीकरांना याची संधी मिळाली आहे आणि या संधीचा आपण सर्वजण लाभ घेत आहात, त्याबद्दल खूप खूप आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. हा कार्यक्रम घेण्यामागचा हेतू असा होता की गेले अनेक दिवस झालं आपण पाहत आहात, सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रामध्ये आपले तरुण असतील, आमचे बंधू भगिनी असतील, सर्वांचा त्यामध्ये सहभाग दिसतो, परंतु धम्म कार्यामध्ये सहभाग होता थोडा कुठे कमी दिसत आहे. हे जेव्हा आमच्या लक्षात आलं समितीच्या, त्यावेळेस समितीने असा निर्णय घेतला, सामाजिक कार्य तर होतंय, राजकीय क्षेत्रातही कार्यात मोठ्या प्रमाणात आपले धम्म बांधव आहेत, पण का ना आपल्या या स्वतःच्या हक्काच्या धम्म चळवळीमध्ये धम्म चळवळ गतिमान करण्यासाठी आपण सर्वांनी का प्रयत्न करू नये?